Ambad M I D C परिसरातील रस्त्यांची बिकट अवस्था आणि वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशननं सामाजिक बांधिलकी जपत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचा उपक्रम हाती घेतला. या कामामुळे वाहनधारकांना दिलासा मिळणार असून परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेत भर पडणार आहे. nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने सल्लागार अमृत देशमुख यांच्या पुढाकाराने आज अंबड एम I D C परिसरातील खड्डे बुजवण्याची ही विशेष मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमात असोसिएशनचे अध्यक्ष पी एम सैनी, चेअरमन राजेंद्र फड, सचिव बजरंग शर्मा, उद्योजक चंद्रशेखर भोसले, चेतन कुमार शितोळे, कुंदन दरांगे, दलबीर प्रधान, सुभाष जांगडा, दीपक ढिकले, अशोक पवार, तेजभाल सोडा, राजेश इसरवाल, राजेश शर्मा, विजय लहामगे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. रस्त्यावरील खड्ड्यामुळे दुचाकीस्वाराचे आरोग्य धोक्यात येत होते, तसेच वाहनांचे नुकसान होऊन अपघातांची शक्यता वाढली होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशननं पुढाकार घेत स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं रस्त्याची डागडुजी केली. फक्त प्रशासनाकडून अपेक्षा ठेवण्याऐवजी आपणही जबाबदारी स्वीकारली पाहिजे, याच भावनेतून हा उपक्रम राबवला, असे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या उपक्रमाचे अंबड एम I D C परिसरातील उद्योग, व्यावसायिक तसेच नागरिकांकडून स्वागत करण्यात येत असून nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनची या कार्याची सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.